तू काजीत गेला ना, काजीत काजीत पाट होतो हे काढलेलो,
हा
हा.
त्या पाटातला धोंडो काढलेलो गावात नाही बहिणीवर गड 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 मेला मजवटा दाव फटा
माझ्या खंडातला वाहतला आता आणि गावठाण तर बघत नको काय झालं आता बघा.
उभं राहून घर उभं राहा.
चला येतात खाली, तिकडे खाली येतात.
तो वाळ झालो वाळ सगळे
हो, नाऱ्याचे सगळे कोपरे गेलेत, मांडियाचं पाणी घुसला,
4000 रावला सगळे गुंतला त्या केळीकडे.
फुलावरनं पाणी या महिन्याला इतक्या.
काय चल चल बघूया.
लय मजा
<laughs>
बांधावर राहून मोठा.
तर मंडळी पहिल्यांदा एवढा झाला, पहिलो पाऊस हा एवढं लागलो, व्हाळ कसलो वाहता बघा तकडे.
आणि याच्यापेक्षा मोठं दुसरं वाह दाखवतो.
तर मंडळी हा बघा टॉनके अडकान रावला, त्यामुळे आणि या फुगला पाणी. तर बघा या बघा काय झाला, कसलो व्हाळ वाहता तो बघा. हे बारके वाळच रस्त्यात पाणी बघा किती इला. ह्या बघा रस्त्यात पाणी किती आता बघा. ही वाट हा वाट, आणि वाटेतलं पाणी कसं तिकडे ओझर वाहत झाला. त्याला पडला तर मेला. ही लावणी केलेली फुकट.
समल्यान केलं नको
काल सम्या नाही लावणी केल्या, सम्या बघतोय व्हिडिओ तर बघ.
जाऊ काय आता
लावणी केलेली फुकट गेली, वाहवान गेली. कालच लावणी केल्या, काल का परवाच्या दिवशी. तर मंडळी सगळा सगळा पाणी मेराच दिसत नाही खायची. हे बघा सगळीकडे पाणी पाणी झाला. ही परवाच्या दिवशीची लावणी हा सगळी वाहवान गेली हा. तर मंडळी इथं बघा पाणी वाळ फुटलो आणि कोपऱ्यांतून घुसलो आणि त्यामुळे सगळा फूक बसली आहे. हे बघा
तो एक माझं सेफ जाऊन एक
दोन तुझे कोपरे
हो, तो एक गेलो आता जमला भंगला आता.
<laughs> तुझ्यापेक्षा समोर गेलो तो बघ, <laughs> शापच गेला.
समयाचा छापच गेला.
नमस्कार मंडळी, मी तन्मय गावकर पुन्हा एकदा मालवणातलो गावकर युट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्वांचं परत एकदा स्वागत करतोय. आज माझा दुसरा दिवस होतो कामावरती जातो. काल तुम्ही मिनी ब्लॉग मध्ये बघितलं असताना पहिल्या दिवशी कामावर गेलोय. तर आज जाऊक नाही कारण की पाऊस खूप, आज सकाळपासून पाऊस हा आणि पावसाचे परिणाम बघा खूप म्हणजे खूप पावसात. आणि आता हो बघा हो भिजता आमच्या मांडियावरच्या पुलाकडे पण खूप पाऊस पाणी भरला. आणि होय बघा आता थोडं आणि जर पाऊस दिवसभर पाऊस लागलो तर 3 वाजेपर्यंत तरी पुरा पाणी वर येताला. तर आपण जाऊया आता मांडियाच्या पुलावरती, काय त्याची हालत आहे ती बघूया. आज दिवसभर घरात होतोय पण काही जाऊक नाही कारण की भिजले तर परत ताप बी भेटतो. म्हटला जाऊया कंटेंट गावलो एक. तो बघा भिजतात, मी जरा कोट घातलंय. कुशेला आता कुशेला घेऊया आणि आपण जाऊया. चला कुसल्या गो बघा
रेस्क्यू करत चालला.
आता जाता पुलावरती हे दोघा भिजतात, मी बाबा भिजत नाही, मी कोट घातलंय. 100 वालो काय आता ना
आपण कोटबीट घालीत नाही.
माझ्या तळामळा तळामळा झाला, पहिल्यांदा एवढा झाला.
हो, हा खाईना कुठे ना भूतू इलो आम्ही.
हा मग दाखवते तुमका, 5 मिनिटं वेट करा. तर मंडळी हा बघा काय झाला. गणपती जेव्हा पाणी आम्ही बुडवताव ना, गणपती बुडवताव त्या टायमाक अशी भूक बसता आणि अजून गणपती येऊचे बाबा माझे ऐकता बघा काय
यो वाळ आहे ना फुटा नो होय गेलो तो.
हा बघा काय झाला. सगळ्यांची लावणी फुकट. ह्यो हा पुरं फुटलो. ही बावडी होती काकांची, नारायण काकाची, ऐना फुटान सगळी सगळं पुरं मांडियच भरला.
देवकडे काय
या मांडी आमचा. आणि यो बघा वाळ,
अरे काय
हा बघा काय झाला. हयचा गेलो का डायरेक्ट तो थोरल्या वाळाक. ते बघा
वाळ बघतो त्याच्या काहीतरी दिसतो नुसता.
तर मंडळी ते बघा ते ते बघा पाय त्याला जाऊ जमत नाही हा.
गाडी वाय.
तर म्हणजे एक बांध होतो, तुम्ही बघितला असाल माझ्या व्हिडिओ मध्ये बऱ्याच वेळा. अजून बांधव काही दिसत नाही. आपलं वाळी होती बारकी, आता टॉनका विणका सगळी टाकली.
माझो तो कोपरो थैलो रे गेलो.
तळामाळा सगळ्याकडे तळामाळा. या बऱ्याच वर्षांनी झाला तसं एवढा कधी आमच्या गावात कधी पूर येत नाही असा झाला. आमच्या गावात कसं नदी नाही त्यामुळे आमका पूर येण्याचा चान्स नव्हता, पण आज ह्यो अवकाळी पाऊस सकाळपासून सुरू झालो ना, त्यामुळे या ही परिस्थिती झाली. या गणपतीच्या टायमाक जेव्हा आम्ही पाणी फुगवतो तेव्हा एवढा पाणी असतं. काय काय वर्ष जेव्हा पाऊस जास्त लागतो तेव्हा एवढा पाणी वरणा जाता, पण यावर्षी गणपती बुडूच्या आधीच एवढा पाणी फुगला, कारण की सकाळपासना नाही म्हटलंच तरी 6 वाजल्यापासना पाऊस लागता आणि त्यामुळे या सगळा एवढा झाला. पावसाच्या अतिक्रमणामुळे बाबा काय नुकसान, बरं नुकसान झालं. आता पुरी घरण खाली खाली कोसळली हा. हे बघा ते बघा घळण सगळी कोसळून पडली. आणि त्या झाड एक झाड होता गेल्या वर्षी कोसळून पडलेला, तर या वर्षी आडव्या झाला, त्याका तोडून टाकले नाही. आखाडी झाड होता. आणि वायफायचे केबली बाबा सगळे खाली इले. आणि इकडे तळामळा सगळा झालेला. आज व्हिडिओ बनवूचा काय ह्या नाही होतो, पण तो आज कंटेंट स्वतःचा नेलो, पण तो जरा भीतीदायकच जा. ह्यो जो व्हाळा समोर तुमका एक व्हाळ दिसत असतो, मेरा दिसत असतो, तो व्हाळ बारको होतो. आज त्याचो मोठ्या नाल्यामध्ये बदल झाला. आणि ह्यो जो कोपरा लावलेलो होतो
माझो गेलो कोपरो बघा काय झाला.
तो कोपऱ्याचा वाटोळा झाला त्या आणि सगळा तळामळा झाला.
मंडळी ह्यो तनगो आता ह्या क्रॉस करता, असं पाणी लय भरलेला असा आणि ह्यो तुमचो मालवणातलो गावकार ह्या क्रॉसिंग करता हे बघा. अरे बाप रे, डायरेक्ट त्यानं उडी मारल्या ना.
आता माझा मामा ह्यो व्हाळ क्रॉस केला आणि आता मी जाता डायरेक्ट आवडणार. ह्यो असं आमचं वर तिथं एक गडगो घातलेलं होतं या टायमाक, ह्याच पावसात घातलेलं होतं उन्हाळ्या टायमाक. मतलब मेरा म्हणा तो कोसळान छाप गेलो आणि कोपऱ्याचा छाप वाटोळा लागान गेला आणि ह्या कोपऱ्यात लिव लाईन गेली. आणि आपले शेतकरी भाऊ बंधू कसे करतात प्यादा.
ह्या बघा सगळा फुटान गेला. गण्या भाऊ पाऊस काय म्हणता, पाऊस काय म्हणता?
पाऊस चांगला.
रेस्क्यू रेस्क्यू तरू आणूचो.
तर हे बघा, बघा कसे कसे शेतकरी वर्ग आपले कसे काय काम करताना दिसतात ते.
कधी नाही करणार करतो,
कधी नाही करणारे करतात.
करणार मारतो.
हो.
कोणाला कोण देताला आमचं नुकसान?
नुकसान भरपाई द्या,
शेतकरी बुडालो.
बहिणी बुडाले.
सरकारने याची दखल घ्यावी.
बरोबर बरोबर, ते कुठतात तकडे. तर म्हणजे आमच्याकडे कोणत्या प्रकारची नदी नसल्यामुळे ती बघा पेंडी एक वाहन जाता, ती बघा एक पेंडी वाहन जाता. आज खूप मोठं पाऊस इल्यामुळे सगळा झाला. जाऊया आपण तिकडे, चला. तर म्हणजे आमच्या गावात एवढं कधी पूर येत नाही आणि आमच्याकडे नदी नसल्यामुळे आमका एवढा काय टेन्शन येत नाही पुराचं. पण ह्या वेळेत सकाळ धर पाऊस बसला ना, सकाळी 6 वाजल्यापासून पाऊस चालू हा आणि धोधो पाऊस असल्यामुळे त्यामुळे मी कामावर जायचा कॅन्सल केलंय, उगाच भिजान मारताला. आणि त्या कारणामुळे हे बघा ही परिस्थिती झाली आजची. आता एवढा कधी आमच्याकडे होत नाही. आणि सगळं तरव तेवढं ठेवलेलं होतं बावडेकडे, तो वाहवान पुरं गेला. आणि आता आमचा मूळ म्हणजे होय ना पाव व्हा सुरू होतं बारके बारके. खाली आमच्या मोठ्या बाळाक जर बघू गेला तर ह्याच्यापेक्षा अधिक पाणी असताला. आणि मोबाईल वॉटरप्रूफ असल्यामुळे काय आमका व्हिडिओ करू गातो गावता, नाही तर काय चान्सच नाही होतो. आमचे कसे मेहनत करताना आमका दिसतात त्यांची <laughs> तळ्यात ना तरवण येतात, तळ्यात ना भरलेल्या तळ्यात ना. हे बघा अक्षरशः लावलेली फुकट गेली लोकांची. हे बघा
गावामध्ये पहिला दुष्काळ पाण्याचा.
दुष्काळ, ए ए ह्यो दुष्काळ म्हणता, ए ह्यो दुष्काळ म्हणता, पाण्याचा दुष्काळ झाला. <laughs> तर मंडळी हो दुष्काळ म्हणता पाण्याचा, तुम्ही ऐकला असताना आता. हो का तळामाळा याक झाला सगळा, गावठाण पुरा आमचा भरदीचा पुराण भरला. त्या कोपऱ्यात आम्ही क्रिकेट खेळायचे आणि तो आमचो 6, ही मेरा ती मेरा 6. आणि आज ग्राउंड काय कायच दिसत नाही, हा कोपरे सुद्धा दिसत नाही, सगळे लाईनीत कोपरे होते त्या व्हाळापर्यंत सगळे कोपरे सगळे भिजा पाण्याखाली येतात. हे आमचं वड आणि वडाकडे आमचा दरवर्षी कार्यक्रम होता. आता तो नोव्हेंबरच्या टायमाक आपलो कार्यक्रम होतो, गवळ देऊन कार्यक्रम असतो. तुमका प्रत्येक वर्षी तुम्ही आमच्या चॅनलवरती बघित असतात. मंडळी आता व्हाळाच्या जरा कडेक जाऊन बघूया व्हाळ काय म्हणता तो. कोपऱ्यांतून पाणी भरला जा आणि शेतकरी वर्ग आपले खूप झटतात कारण की सगळे पेंडिये वाहवान गेलेत पावसामुळे. आणि हो बघा
काय झालं बघा सगळ्यांनी, काय सगळी परिस्थिती झाली. तो
ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत सदस्य
रेस्क्यू करता
लोकांची मदत करता. हे बघा ठेवलेले आहेत पेंडी ठेवलेले आहेत भाताचे.
वाहन सुद्धा वाहतात, वाहन वाहता, ट्रॅक्टर वाहता.
हा तर मंडळी ते बघा आता शेतकरी वर्ग कसे धावतात ते आमचे सत्यवान काका होत. ते बघा काय सगळा बोजा कुटावून खाली येतात. आणि हे बघा टिलर
लावणी
लावणी करीत होते आणि एवढं मोठा पाऊस इल्यामुळे सगळ्याचं नुकसान झाला.
लावणी आकडे
आणि हे बघा व्हाळ कसं पुटान वाहता, वाहन रौद्र रूप धारण केले ना. तर मंडळी ते बघा सत्यवान काका काय बोजा बोजा गुटा येतच कोपऱ्यात ना. बिचाऱ्यांची हालत बेकार झाली हा, बघवत नाही हा. मेरे नहीं हो, मेरे नहीं हो, मरशात. इधर चला मैं उधर चला, यो रावण प्यावता. यावरती तुमचं काय मत आहे?
काय सरकारने याच्याकडे लक्ष देऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई काहीतरी मोबदला म्हणून द्यावा.
तर म्हणजे तो बघा तिकडे व्हाळ फुटलो हा, त्या फुटल्यामुळे इकडे पाणी वाहता तो बघा. आणि आज पावसान पण खूप मोठा नुकसान करून टाकला आणि चारही साईडने पाऊस भरला. देवाच्या दयेन मी काल आज कामाक गेलोय नाही म्हणून सुटलंय, नाही तर आज माका भिजून मारणं असतो. चारही साईडने पाऊस आहे, चारही साईडने, काय ऑप्शनच नाही काही जाण्याचो आणि येण्याचो. हे बघा जा थंय धाट दिसता रुमडाचा, थंय आमची बावडी आहे एक गावकर करण्याची, त्यांच्या जमिनीचा बावडी ती. आणि हे बघा, हे बघा हे कसे कसे मजा करतात बघा. <laughs> वजन किती तुझा? हो मेला करडा करडा साल्टा जाती. <laughs> रे लोकांच्या तर्यात नको रे. तर म्हणजे वाळ बाग फुटलो त्या काठीकडे. तर म्हणजे बघा काठीकडे शिण्याला दिसत सगळी वावा नेली, त्या लाईनिक लावलेली होती ती हसोळीची कोंड म्हणतो ते का. मी ते दोन शेंगटे काढलेले, मागा अजून आठवतो 2 वर्षापूर्वी, दोन नाही बरीच वर्ष आली ते का. आणि त्या टायमा मागा या कोंडीचं नाव कळलेला हसोळीचे कोंड पण वावान पूर्ण वावता आणि चप्पल कोणता तरी वाव दिला. पावसामुळे पूर्ण सगळ्याचं नुकसान झाला शेतीचा. आमच्या गावात कधी आमका एवढं पूर बघूक मिळालो नाही होतो, पण तो आज ह्यो पूर आमका बघूक मिळता. तर मंडळी अजून पण पाऊस कमी झालो नाही, थोडंफार थोडंफार अजून हा मोठो येता छोटो येता असो असो पाऊस चालूच आहे दुपारपासून. तर व्हिडिओ इथे एंड करतोय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, चला टाटा.